तिन्ही लावायची, ते पलीकडे, ते तिकडे.
मित्र हो, मागच्या काही काळापासून निवडणूक यंत्रणा प्रचंड वादात सापडलेली आहे. निवडणूक आयोग हा केवळ सत्ताधाऱ्यासाठी काम करतो असा मोठा आक्षेप आधीपासूनच घेतला जातो. निवडणुकीच्या एकंदर प्रक्रियेवरच लोकांचा विश्वास उरलेला नाही आणि अशा वातावरणामध्ये आज एक धक्कादायक प्रकार समोर आला, अत्यंत धक्कादायक, अविश्वसनीय म्हणा हवं तर. आणि हा प्रकार पाहून लोकांना अक्षरशः निवडणुकीची चिंता वाटू लागली हो. आता एकनाथ शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांचा मतदान केंद्रातील एक आक्षेपार्ह आणि वादग्रस्त व्हिडिओ सार्वजनिक झाला आणि अनेकांना धक्का बसला. बघा, कुणीही असलं तरी मतदान केंद्रात प्रवेश केल्यानंतर निवडणूक आयोगाचे जे काही नियम आहेत त्याची अंमलबजावणी करणं प्रत्येकाची जबाबदारी आहे, नव्हे त्याच्यासाठी ते बंधनकारक सुद्धा आहे. मतदान केंद्राच्या परिसरामध्ये प्रचार करता येत नाही, मतदारावर दबाव आणता येत नाही, असे अनेक बारीक सारीक नियम निवडणूक आयोगाचे आहेत, पण ते नियम आमदारासाठी नाहीतच असा समज कदाचित या आमदार संतोष बांगर यांचा झालेला असावा. मतदानासाठी मतदान केंद्रात गेल्यावर हे आमदार महोदय मतदान करण्यापूर्वी बागेत फिरल्यासारखं आरामानं इकडे तिकडे पाहत मतदान केंद्रामध्ये चक्क आपल्या मोबाईलवरून गप्पा सुद्धा मारताना दिसतात. अहो एवढंच काय, एक महिला मतदान करीत असताना हे आमदार महोदय त्यांच्या जवळ जातात, त्या बूथमध्ये जातात आणि चक्क त्या महिलांना बटन कुठलं कसं दाबायचं ते सांगतात. खरंच तुम्ही हा व्हिडिओ बघा मित्रांनो.
लाईनीला लागला असं घ्या.
665.
अजून दाबायला झालं नाही. तिन्ही लावायची ते पलीकडे, ते तिकडे.
मतदान केंद्रातल्या गोपनीयतेचा सरळ सरळ हा भंग आहे, केवढा मोठा धक्का आहे. स्वतःचं मतदान केल्यानंतर सुद्धा त्यांनी मतदान केंद्रातच घोषणा दिल्या. हो, घोषणा. मतदान करता क्षणी बोट दाखवत बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, एकनाथ भाई शिंदे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अशा घोषणा मतदान केंद्रात या शिंदे गटाच्या आमदारांनी दिल्या. मतदान केंद्रात आमदार बांगर यांच्यासह अन्य काही जणांच्या हातात मोबाईल असल्याचं सुद्धा दिसतंय. हो, गोपनीयतेचा भंग, आचारसंहितेचं उल्लंघन करणाऱ्या प्रत्येक गोष्टी इथं घडल्या. त्यांना प्रतिबंध करणारा मात्र कोणीही दिसत नव्हता. भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी मात्र बांगर यांच्या वर्तनावर जोरदार आक्षेप घेतलाय. ते म्हणाले, संतोष बांगर यांनी मतदान केंद्रामध्ये जाऊन घोषणा करणं आणि एका महिलेला कोणतं बटन दाबायचं हे सांगणं ही लोकशाहीला काळीमा फासणारी कृती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मतदानाच्या अधिकारानुसार निवडणूक भयमुक्त आणि स्वच्छ व्हायला हवी, परंतु इथं नियमाचा सरळ सरळ भंग केला गेला. आमदार मुटकुळे यांनी निवडणूक आयोगाकडे सुद्धा तक्रार केलेली आहे. बांगर यांचा व्हिडिओ पाहून कोणालाही धक्का बसेल मित्रांनो. महाराष्ट्रातल्या निवडणुकीत आजवर कधीही असं घडलेलं नव्हतं. सत्तेनं आलेला हा अहंकार आहे का, की मग निवडणूक आयोगाची कसली भीती उरलेली नाही? म्हणजे बघा, खरं तर भाजपा आमदारांनी तक्रार करण्यापर्यंतची वेळच यायला नको होती ना. मतदान केंद्रात मतदान केंद्राध्यक्ष असतात, त्यांच्यासोबत पोलीस असतात. डोळ्या देखत एवढी मोठी घटना घडते आहे म्हटल्यावर केंद्राध्यक्षांनीच ताबडतोब कारवाई सुरू करायला हवी होती. पण सत्तेचा पण एक दबाव असतो ना हो. मतदान केंद्राच्या बाहेर जे चालतं ते तुम्ही आम्ही उघड्या डोळ्यानं पाहत असतो, पण आता हे काय, मतदान केंद्रातच आणि तेही एका आमदाराकडून. शब्द सुद्धा निशब्द झाले मित्रांनो. लोकशाही आणि कायद्याचं अस्तित्व आता उरलंय का, तुम्हीच सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.